नमस्कार मित्रांनो, आता आपण पॅन्ट काट कापणार आहोत, पॅन्टची कटाई करणार आहोत. लांबी आहे चाळीस, सदोतीस आहे कंबर, सीट बेचाळीस आहे, बत्तीसची मांडी आहे, गुडघा बावीसचा आहे आणि सतराचा बॉटम आहे. ही लटक आहे, लटक म्हणजे इनर, साडे अठ्ठावीसची इनर येईल मधली. आणि आता आपण ही वही वेगळी करून आता आपण ही पॅन्ट कटाई करणार आहोत. तर आता सुरुवातीला आपण स्टिकर वगैरे काढून हा जो कप कापड आहे, ही जो किनार आहे, ही किनार आपण उलटी करायची. उलटी <clears throat> म्हणजे नाव मधून येईल, या प्रकारे आपण ही कटाई करायची आहे. तर या पॅन्टला दोन प्लेट आहेत, मागे एक बॅक पॉकेट आहे, एक वॉच पॉकेट आहे, बेल्ट आहे, अंडरराऊंड शिलाईची ही पॅन्ट आहे. हिला या पॅन्टला आपण ग्रीप लावणार आहोत, ग्रीप आणि पॉकेटिंग बाहेरून. तर त्यानंतर हे दोघी दोघी कापड आपण सरळ करून घ्यायचे. सरळ केले, हे पहा, सरळ केले. सरळ केल्यानंतर आता आपण दोन पट्टी दोन पट्ट्या घेणार आहोत, सेप पट्ट्या घ्यायच्या आणि या पट्टीनुसार आपण या ठिकाणी नॉर्मल क्रॉस म्हणजे जवळजवळ अर्धा ते पाऊण इंच हे क्रॉस आपण ठेवायचे आहे. त्यानंतर आपण लांबीचा निशाण मारायचा. तर लांबी आहे चाळीस, लांबी आहे चाळीस, लांबी आपण या ठिकाणी चाळीस घेतली, ही चाळीस लांबी घेतली, चाळीस आणि दोन इंच पट्टीसाठी खाली. आता कंबर आहे सदोतीस, सदोतीस नुसार आपण या ठिकाणी कंबरनुसार आपण या ठिकाणी नऊ ठेवायचं. नऊ ठेवल्यानंतर या ठिकाणी आपण गुडघा साडेदहा ठेवला, नऊ पासून साडेदहा इंचवर. सरासरी या ठिकाणी दीड घ्यायचं, या ठिकाणी ही दीड घ्यायचं. सदोतीस कंबर आहे, सदोतीसचा निशाण आपण मारला, ते गिरायकाचं आपण या ठिकाणी नाव टाकायचं.
तर हे गिऱ्हाईक राहतात जळगावला राहतात, पण कापड टाकण्यासाठी आपल्या इकडे येत असतात. त्यानंतर ही सरळ शिलाई आपण मारली. त्यानंतर या ठिकाणी आपण निशाननुसार या ठिकाणी आपण सरळ निशान मारली. आता सव्वा नऊ चौक सदोतीस होतात. एक इंच शिलाई मारण्यासाठी सव्वा दहा येत आहे. आता आपण जवळजवळ दोन दीड पावणे दोन इंच प्लेटसाठी आता हे सव्वा चौदा येत आहे. तर या ठिकाणी आपण पावणे चौदा घ्यायचं, याला पावणे चौदा, या ठिकाणी तेरा येत आहे, तर या ठिकाणी साडेसहा, हा झाला सेंटर सव्वा सात, या ठिकाणी देखील सव्वा सात, या ठिकाणी देखील सव्वा सात. आता बॉटम आहे सरासरी सोळा साडेसोळा किंवा सतराचा बॉटम आहे. तर या ठिकाणी आपण पावणे चार घेतलं, पावणे चार साडेसात पंधराचा बॉटम या ठिकाणी आपण घेतला. आता आपण ज्या वेळेला मागची बॅग कटाई करू त्यावेळेला आपण गुडघा बावीस आहे म्हणून साडेपाच आणि अकरा, अकरा दोन्ही बावीस होतात. पुढील फ्रंट काढताना मार्जिन कोणतीही सोडू नये, मागच्या बॅगमध्ये सर्व मार्जिन सोडायची असते. त्यानंतर ही आपण निशान मारलेले आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला आपण हे गोल गोल कटाई करून घ्यायची, गोल या प्रकारे गोल कटाई केली. त्यानंतर क्रॉस कटाई करून घ्यायची. त्यानंतर ज्या प्रकारे आपण पट्टी मारलेली आहे पट्टीच्या हिशोबानुसार आपण या ठिकाणी कटाई करून घ्यायची. खालील पट्टी देखील आपण या प्रकारे कटाई केलेली आहे. आता पुढचा एक फ्रंट उचलायचा आणि या ठिकाणी ठेवायचा या प्रकारे.
आता हे झाले पुढचे फ्रंट. आता आपण प्लेटचा निशाण आपण मारणार. आता ही पहिली प्लेट आहे, या पहिल्या प्लेटचा निशाण सरळ येणार आहे. आता पहिली प्लेट आपण कशी मारणार, सरासरी आपण एक इंचची ही प्लेट ठेवली, मधला गॅप ठेवला आपण सरासरी एक सव्वा इंचचा मधला गॅप ठेवला. त्यानंतर या ठिकाणी पाऊण इंचची दुसरी प्लेट आपण मारली या प्रकाराने. ह्या झाल्या दोन प्लेटा. आता आपण प्लेट कशी मारायची हेही पाहणार आहोत. या ठिकाणी क्रॉस पाकिटचे निशाण मारलं सव्वा दोन आणि सात इंच, आपण सात इंचचं हे तोंड घेतलं, क्रॉस पाकिटचं तोंड आहे सात इंचाचं. सव्वा दोन वर आपण निशाण मारलेले आहे. जवळजवळ पुढचा फ्रंट आपण कटाई झालेली आहे. त्यानंतर मागची बॅग, आता मागची बॅग आपण काढणार. तर ह्या पट्ट्या वगैरे थोड्या वेगळ्या करून ठेवायच्या. पट्ट्या वेगळ्या झाल्यानंतर मागचा जो कपडा आहे तो व्यवस्थित करून ठेवायचा. या कपड्याला आपण व्यवस्थित करून ठेवला. त्यानंतर आता <clears throat> सरळ सरळ ठेवायचा, या प्रकारे सरळ ठेवायचा. खाली आपल्याला खाली आपल्याला हात शिलाई मारायची आहे. आता आपण बॉटम आहे साडे सोळा, साडे सोळा सव्वा आठ अधिक एक इंच सव्वा नऊ इंच होतात. त्यानंतर या ठिकाणी बावीस आहे, बावीस म्हणजे अकरा अधिक एक इंच बारा घेतलं. या ठिकाणी मांडी आहे बत्तीस इंचची मांडी आहे. सीट आहे बेचाळीस, बेचाळीस सीट आहे म्हणून साडेदहा अधिक दीड इंच, दीड इंच आपण या ठिकाणी मार्जिन सोडलेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला एकोणावीस इंच म्हणजे ही जवळजवळ सोळा साडेसोळाची मांडी तयार येईल. तर यासाठी आपल्याला या प्रकारे कटाई करायची आहे. पहा, हे आपण गुडघापर्यंत हे घेतलं. आता आपण यामध्ये कापड सरकवून म्हणजे जॉईंट येणार नाही या प्रकारे कटाई करायची. की आता या कटाईमध्ये जॉईंट जॉईंट येणार नाही या प्रकारे आपल्याला ही दोनशे करल्या
पण खोकाकडे आपला बडाक वाटील असं डाग.
नाही ना, ते चला आवरा सावर चालू आहे ना.
अरे वा हो, मस्त आहे डाग, एकदम चकाचक आहे.
<laughs>
लबर लावा फक्त.
हा मग ते आता चालना जात इंडिया महिना दोन महिना
हम्म एकदम मस्त घाल लागे आणि पुस्तक बी सापडे नाही झालं त्यांना.
मग त्या ते. तर आता आपल्याला या ठिकाणी जॉईंट येणार नाही या प्रकारे आपण कटाई करत आहोत, तर जॉईंट येणार नाही. या ठिकाणी फ्रंट आपला जवळजवळ बरोबर आहे. तर हे आपल्याला या ठिकाणी एकोणावीस इंच येणार आहे. या ठिकाणी आपलं एकोणावीस इंच आलेलं आहे. आता हे सव्वा नऊ अधिक एक इंच सव्वा दहा, हे सरासरी दोन दीड पावणे दोन येईल. आणि या ठिकाणी ही आपलं दीड पावणे दोन इंच येईल. त्यानंतर आता आपल्याला ही सरळ पट्टी मारायची. ही सरळ पट्टी मारल्यानंतर माझ भाऊ घेतात का मग
कुठं
जेवाले जेवाले
कुठं आज मग पुतळा पाट काय मग जोरदार भेटणार काय दोन्ही.
हं वरला पोरं जाल होतात ना, वरला पोरं जाल होतात ना.
हम्म? आणि मग मी आहे ना तर चालणार होतो I T आयवर, तर ते मला टाईम व्हायला ना.
हां, तर या ठिकाणी पुढच्या फ्र मागची एक बॅग काढलेली आहे आपण. आता दुसरी बॅग ही आपण याच्यात काढणार आहोत. तर यामध्ये जॉईंट आपला येणार नाही. जॉईंट आपण वाचवण्यासाठी आपण ही या प्रकारे cutting केलेली आहे, जॉईंट येणार नाही. नाहीतर अनेकदा जॉईंट येईल, या प्रकारे cutting होत असते आणि जॉईंट लावलेला कोणाला समजत नाही, तो नॉर्मल मधून असतो, दिसत नाही. तर या ठिकाणी आपण आता हा कापड आहे उलटा, हा उलटा आहे, तर या आपल्याला या कापडला सरळ ठेवायचं. सरळ ठेवताना आपण या प्रकारे ठेवायचं.
तर आपण या कापडला दोन्हीकडून सेम करून घेतला, उलटा सीधा आपण त्याला आता या बॅगवर आपण फ्रंट ठेवायचा सेंटर काढण्यासाठी. सेंटर आपण सेंटर पुढील फ्रंटवर आपण सेंटर याचा काढणार. आता सेंटर कसा काढायचा, सेंटर असा काढायचा, जी घडी केलेली आहे ती घडी या ठिकाणी पावणे अकरा येत आहे, म्हणून या ठिकाणी देखील पावणे अकरा यायला पाहिजे. तर आता ही पावणे आठ येत आहे त्या ठिकाणी, आता ही देखील या ठिकाणी पावणे आठवर यायला पाहिजे. तर आपला सेंटर म्हणजे पॅन्ट फिरणार नाही, नाहीतर पॅन्ट सरळ सरळ फिरून जाईल. या प्रकारे आपलं ते अगदी नॉर्मल असेल अर्धा इंच तर त्याचा काही विषय नाही, पण जास्त असेल तर ती पॅन्ट बसणार नाही. या ठिकाणी साडेसात आहे, तर या ठिकाणी देखील आपल्याला साडेसात फिक्स आलेला आहे. अगदी सेम पॅन्ट तयार आहे cutting. पहा सरळ cutting आता आपली यामध्ये होईल.
या प्रकारे आपली ही cutting झालेली आहे. तर ही सरासरी अडतीस सदोतीस कंबरची आहे. हा कापड आपल्याकडचा आहे. या कापडची आणि शिलाई रेट आपला सहाशे पन्नास रुपये. कापड ही आणि शिलाई ही करून आमच्या इथे तयार होत असते. साडेसहाशे, सातशे, साडेसातशे किंवा त्यापुढे किंमत असते.